आता तरी ओबीसीचं वाटोळं करू नको म्हणा. ओबीसी मराठा एकत्र आहे, गोरगरिबांचे भांडणं लावू नको, एवढंच काम फक्त बाकी करतो, बाकी मी बघतो काय करायचं, किती निवडून आणायचे काय ते सगळं मी बघतो.
आता राऊत आणि राणेंच्या वादानंतर बातमी आहे मनोज जरांगे आणि भुजबळांच्या वादाची. मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा छगन भुजबळांना चांगलंच धारेवर धरलंय. भुजबळांनी आता तरी मराठ्यांचं वाटोळं करू नये अशी जहरी टीका जरांगेंनी केली आहे. तर भुजबळांना महत्त्व देत नाही असा टोला सुद्धा जरांगेंनी लगावलाय.
नाही महत्व देतो, हिंमत माहीत झाली त्याला, त्याला हिंमत चांगली माहीत झाली, हिंमत काय असती हे त्याला चांगला माहीत झालेलं आहे. आता तरी ओबीसीचं वाटोळं करू नको म्हणा. ओबीसी मराठा एकत्र आहे, तुझ्या राजकीय स्वार्थासाठी तू राजकारणी माणूस आहे, गोरगरीब मराठ्यांचं गोरगरीब ओबीसीचं वाटोळं करू नको, कारण तुझं राजकारण तू साधण्यासाठी गोरगरिबांचे भांडणं लावू नको, एवढंच काम फक्त बाकी करतो, बाकी मी बघतो काय करायचं, किती निवडून आणायचे काय ते सगळं मी बघतो.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.